महात्मा फुले कृषी विद्यापीठास संलग्न असलेल्या कृषी महाविद्यालय सोनईतर्फे नऊ ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच कपूरचंद कर्डिले, उपसरपंच राजहंस मंडलिक, कनिष्ठ संशोधक सहाय्यक राहुरी विद्यापीठ विनायक कल्हापुरे, कृषी अधिकारी अप्पासाहेब गोरे, माजी सरपंच सोपान कर्डिले तसेच प्रगतशील शेतकरी महादेव काळे, इतर शेतकरी बांधव उपस्थित होते. तसेच कृषी महाविद्यालय सोनईचे उपप्राचार्य प्राध्यापक बोरुडे सर, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर अतुल दरंदले सर, प्राध्यापक श्रीकृष्ण हुरुळे सर, वनस्पती रोगशास्त्र विभाग, प्राध्यापक दहा तोंडे सर, कीटकशास्त्र विभाग मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जयसिंग वाघमारे. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामीण कृषी जागरूकता कार्यक्रम अंतर्गत झालेल्या प्रथम तांत्रिक सत्रात कृषी महाविद्यालय सोनई येथील प्राध्यापक सुनील बोरुडे सर यांनी महाविद्यालयामध्ये चालत असलेल्या विविध प्रकल्पांची, जसे माती परीक्षणासाठी सुसज्ज अशी प्रयोगशाळा, जीवाणू खते प्रकल्प, गांडूळ खत प्रकल्प, रोपवाटिका यांची माहिती दिली व महाविद्यालयास भेट देण्याचं आवाहन केलं. यावेळी प्राध्यापक श्रीकृष्ण हुरळे सर यांनी माती परीक्षण तसेच कांदा व डाळिंब पीक रोग व कीड नियंत्रण व कांदा पिकाचं व्यवस्थापन या विषयावर शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे व तसेच प्राध्यापक दहा तोंडे सर यांनी येणारी कीड नियंत्रणबद्दल माहिती देखील दिली आहे. यावेळी अनेक जण उपस्थित होते व तसेच अनेकांनी प्रश्न विचारले. तसेच शेतकऱ्यांनी या दरम्यान उपस्थित केलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तर यावेळी देण्यात आली आहे. MAHARASHTRA NEWS TEN प्रतिनिधी वैभव जगताप, नेवासा.